जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि बारस्कर, तुला पण मराठी भाषेतच सांगते दादा, तू खरं तर दादा म्हणायच्या पण तू लायकीचा नाही आहेस. काय म्हणतात ना, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना, असं झालंय बघ तुझं बारस्कर. तू जास्त उड्या मारू नकोस, काही फायदा होणार नाही बघ. तुम्हाला असं वाटतं की जे आंदोलन चालू आहे ह्याच्यामध्ये फूट पाडली की हे आंदोलनाचे 3 तेरा वाजतील, पण लक्षात ठेव बेट्या, तुझा अख्खा सातबारा मराठी समाजाच्या हातात असणार आहे, हे विसरू नको. आणि संगीताताई, संगीताबाई, तुम्ही जरा बोलताना जरा विचार करून बोलत जा. छत्रपतींचं नाव घेताना तर थोडासा स्वतःच्या जिभेवर संयम ठेवा. लक्षात आलंय ना दोघांच्या? आणि हिचं नाव मी बऱ्याचदा वाचलं, लक्षात काय राहिलं नाही, पण हिचं नाव sangita wankhed. आता मला कुणाच्या आडनावावरून कुणाला नावं नाही ठेवायची, खरं सांगते. मला हिच्या वैयक्तिक जीवनावर पण मला काही देणं घेणं नाही आहे. हिचे व्हिडिओ बघितले मी आत्ताच बघितलेत, तर तिचं म्हणणं आहे की मला मनोज जरांगेच्या कार्यकर्त्याकडून अश्लील शिव्या येतात, मला धमक्या येतात. तिची बोलण्याची भाषा बघा. अगं बाई, तू छत्रपतींचं नाव घेतेस, छत्रपतींच्या नावावरून तू जरांगे पाटील दादांना ट्रोल करतेस की त्याला बोलायचं कळत नाही, छत्रपतींच्या पायाजवळ तो तिथं पडलेला आहे आणि त्याला बोलायचं कळत नाही, त्याची भाषा बघा. अगं ताई, तुला तरी बोलायचं ज्ञान आहेस का? तू स्वतःचे व्हिडिओ बघ कधीतरी. तू शॉर्ट व्हिडिओला किती अश्लील पद्धतीनं शिव्या घातलेल्या आहे, गलिच्छ भाषेत शिव्या दिलेल्या आहेत तू लोकांना, महिलांना, किती घाणेरडे व्हिडिओ बनवतेस तू. मग ही स्टंटबाजी फक्त प्रसिद्धीसाठीच का? तुझं आडनाव वानखेडे आहे, आता बाकीच्यांनी मनावर घेऊ नका. म्हणजे ही ताई, ही बाई वानखेडे म्हणजे हा वानखेड्यातलाच आहे. अगं खेड्यातले लोकंसुद्धा सुधारलेत, खेड्यातले लोकंसुद्धा सुधारलेत, पण तू तर शहरात राहतीस ना. मी तुझ्या व्हिडिओच्या कमेंटसुद्धा तुझा व्हिडिओ बघितल्यानंतर वाचल्यात. तू जर हकनाक एखाद्याची बदनामी केली तर, आणि हकनाक एखाद्याची नाही, तू मराठा असून मराठा समाजातीलच जे मराठ्यासाठी लढतात manoj jarange दादा पाटील यांच्यावर तू टीका करतेस म्हटल्यावर तुला कोण सोडणार मला सांग. आणि त्यांचे कोण कार्यकर्ते आहेस ग बाई? त्यांचा काय पक्ष आहे का? कार मंडळी, झाला का चहा नाश्ता? आमचा झाला चहा नाश्ता आणि आत्ता खाद्यपाणी करावं म्हटलं.
करून झाले आणि टाकीत पाणी सोडले. आता टाकी भरायला वेळ आहे बघा. तर म्हटलं चला निवांतमध्ये आता थोडंसं फेसबुकला डोकावं, आपल्या व्हिडिओच्या कमेंट्स चेक कराव्यात, व्ह्युअर्स बघावेत, लाईक बघावेत, वेळ आहे तर. तब्येत पण काय ठीक नाही आहे. आणि फेसबुक ओपन केलं तर समोर एक व्हिडिओ दिसला मला आत्ता जस्ट. तर हा कोण एक बाराचा, सॉरी बारस्कर व्यक्ती आहे. बरंच मराठा समाजाबद्दल, manoj jarange दादा पाटील यांच्याबद्दल बरंच काय काय भडकत होता, त्याचा व्हिडिओ बघितला. थोडंसं दुसरे व्हिडिओ बघितले, त्याच्यामध्ये ही कोण दुसरी एक लेडीज आहे जी मराठा समाजातलीच आहे, sangita wankhed स्टेडियम, नाही नाही स्टेडियम नाही, असं काहीतरी ते ऐकलेलं असतं आपण नेहमी काहीतरी वानखेडे स्टेडियम, म्हणून मला असं वाटलं की असू द्या जाऊ द्या, काय फरक नाही पडत ह्या लोकांना. तिचा व्हिडिओ बघितला, ती एवढी भडकलेली होती. आणि खरं सांगू का, तिचे व्हिडिओ मी बघितलेले होते, ही कोण sangita wankhed आहे ती यूट्यूबला. आता हल्ली मलाही वेळ नसतो माझेच व्हिडिओ टाकायला, तिचे व्हिडिओ मी बघितलेले होते. तर अक्षरशः ह्या बाईने कित्येक लोकांना, कित्येक महिलांना, महिला असून महिलांना इतक्या गलिच्छ भाषेत शिव्या दिलेल्या आहेत की त्या मी महिला असून सुद्धा मला अतिशय वाईट वाटलं त्यावेळेस की ही छत्रपतींचं नाव घेते आणि आपल्या समाजातील महिलांना ही धडाधड शिव्या घालते, अगदी घाणेरड्या भाषेत. खरं तर माझं वैयक्तिक म्हणणं असं आहे की ज्याचा इतिहास हा चांगला असतो ना, त्यानेच दुसऱ्याच्या वर्तमानावर बोललं पाहिजे, बरोबर की नाही मंडळी? तेव्हा तुम्ही जे दोघे जण आहात ना, सध्या खूप उड्या मारतायत, थोडं थंड घ्या बाळांनो, थंड घ्या. ह्या आंदोलनाचं तुम्ही कुठेही काडी मात्र बिघडू शकणार नाहीये. आणि जे आमचे बंधू आहेत manoj jarange पाटील दादा, यांच्या पाठीशी आम्ही शेवटपर्यंत ठामपणे उभे असणार आहोत.